हॅलो, हाय, नमस्कार. मी सायली आणि Sayli kitchensमध्ये तुमचे स्वागत आहे. आता श्रावण चालू झाला आहे, तर व्हेज खाणाऱ्यांसाठी ही चमचमीत आणि चटपटीत अशी डिश मी तयार केली आहे, ती म्हणजे मशरूम चिली. चला तर मग recipeला सुरुवात करूया. इथे मी 200 ग्रॅम मशरूम घेतलेले आहेत. त्यांना असे उभे 2 भागात कट करून घेतलेले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बारीकही करू शकता. कापण्या अगोदर तुम्ही त्याला मिठाच्या पाण्यात घालून 10 मिनटं ठेवायचे आहेत. नंतर 3 ते 4 पाण्यात धुवून घ्यायचे आहेत, स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत आणि त्यांना 2 भागात कापून घ्यायचे. आता कापून झाल्यानंतर मशरूमला आपण अर्धा वाटी कॉर्नफ्लॉवर, त्यापेक्षाही कमी म्हणजे 4 चमचे कॉर्नफ्लॉवर तर 2 चमचे तांदळाचं पीठ, 1 चमचा तिखट आणि चवीनुसार मीठ घालून या प्रकारे छान टॉस करून घ्यायचे, जेणेकरून पूर्ण मसाला आपला मशरूमला लागेल. त्यानंतरही आपल्याला जर कोरडा कोरडं वाटत असेल तर थोडंसं वरून पाणी शिंपडायचं आहे आणि मसाला पुन्हा याप्रमाणे मशरूमला छान लावून मॅरिनेट करून आपल्याला मशरूम जवळजवळ अर्धा तास तरी मुरण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. याने मशरूमला एक वेगळी अशी टेस्ट येईल. त्यामुळे मशरूम तुम्ही असा मसाला लावल्यानंतर 10-15 मिनटं किंवा अर्धा तास तुम्ही मुरण्यासाठी बाजूला ठेवून द्या. आता अर्धा तास झालेला आहे. कढईत आपण तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. त्यानंतर झाऱ्याच्या साहाय्याने आपण थोडे थोडे मशरूम कढईत घालून घेणार आहोत. कढईची फ्लेम हायच ठेवायची आहे आपल्याला, म्हणजे मोठी फ्लेम ठेवायची आहे आणि आपल्याला मशरूम असे गोल्डन होईपर्यंत तांबूस रंगावरती आपल्याला तळून घ्यायचे आहेत. असेही तुम्ही मशरूम तळलेलेही नुसते खाऊ शकता. अतिशय चविष्ट असे हे मशरूम लागतात. तर तुम्ही हे असे मशरूम छान असे तांबूस रंगावरती आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तळल्यानंतर अतिशय कुरकुरीत असे हे वरचा जो भाग असतो तो छान असं कुरकुरीत होतो आणि आतून मशरूम एकदम छान असे सॉफ्ट असतात. तर याप्रमाणे तुम्ही मशरूम तळून झाल्यानंतर एका जाळीवरती काढून घ्यायचे, जेणेकरून ते मशरूम असे पाणी सुटत नाही आणि असे चिवट होत नाही. त्यामुळे एका जाळीवरती ठेवायचे. असे छान कुरकुरीत आवाज येतोय मशरूमचा, असे कुरकुरीत झालेले आहेत. तर आता चिली बनवण्यासाठी आपण इथे 3 प्रकारच्या सिमला मिरची अशा चौकोनी आकारात कापून घेतल्यात. एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे. मिरची मी इथे कमी तिखटवाली वापरली आहे, कारण माझ्या मुली खाणार आहेत. तुम्ही जर तिखट खात असाल तर तुम्ही जास्त तिखटवाल्या मिरच्याही वापरू शकता. त्यानंतर अद्रक, लसूण आणि कांद्याची पात घेतलेली आहे. आता बघा, त्याच कढईतलं मी तेल काढून घेतलेलं आहे. फक्त 2 मोठे चमचे मी तेल घातलेलं आहे त्याच्यात. कढईतलं तेल चांगलं गरम झालं की त्यात लसूण, अद्रक, कांदा, कापलेली सिमला मिरची घालायची आहे आणि आपल्याला छान परतून घ्यायची. हिरवी मिरची घालायची आहे आपल्याला.
इथे मी कमी तिखटवाली घेतली, तुम्ही तिखटवालीही मिरची वापरू शकता. याप्रमाणे सर्व भाज्या घालून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि छान परतून घ्यायच्या आहेत भाज्या आपल्याला, जेणेकरून भाज्यांचा जो कच्चापण असतो तो निघून जाईल. आपल्याला भाज्या जास्त शिजवायच्या नाही आहेत, भाज्या थोड्याशाच आपल्याला अशा टॉस करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्याला एक वेगळा असा फ्लेवर येईल. त्यानंतर आपण कांद्याची पात टाकायची आहे. म्हणजे कांद्याची पात म्हणजे आपण सफेद भाग असतो कांद्याच्या पातीचा, तो पहिल्यांदा घालायचा आहे, नंतर आपण पात वापरणार आहोत. तर बघा भाज्या अशा छान आपण परतून घेतल्यानंतर तुम्ही त्याच्यात सॉसेस घालू शकता. इथे बघा मी ग्रीन चिली सॉस घेतला आहे. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात घाला. मी इथे 2-2 चमचेप्रमाणे घेतलेला आहे. नंतर रेड चिली सॉस घेतलेला आहे, रेड चिली सॉस घालायचा आहे 2 चमचे. 2 चमचे आपल्याला व्हिनेगर वापरायचा आहे. नंतर आपल्याला 1 चमचा आपण डार्क सोया सॉस वापरणार आहोत. आता हे सर्व सॉसेस आपण घातल्यानंतर छान आपल्याला परतायचे आहेत पूर्ण सगळे सॉसेस आणि भाज्या एकजीव झाल्या पाहिजेत, असे छान परतायचे आहेत. गॅसची फ्लेम हायेस्ट ठेवायची आहे आपल्याला. आता आपण बघा जे मशरूम कोटिंग करत होतो त्याचा थोडासा मसाला आपल्याकडे उरलेला होता, तर त्याच मसाल्यात मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि त्यात पाणी घालून एवढं असं हे बॅटर तयार केलेलं आहे आणि ते बॅटर या भाज्यांमध्ये आपण घालून घ्यायचे. म्हणजे भाजीला एक असं क्रीमी आणि छान असं घट्ट दाटसरपणा येईल. चवीनुसार मीठ पण घातलेलं आहे मी इथे आणि भाज्या छान अशा हलवून घ्यायच्या आहेत आणि भाज्या छान एकजीव झाल्यानंतर तुम्ही यात मशरूम घालायचे. आता जर तुम्हाला मशरूमची ग्रेव्ही पाहिजे असेल तर तुम्ही थोडं जास्त प्रमाणात इथे पाणी घालू शकता, पण मी अगदी ड्राय अशी चिली केलेली आहे, त्यामुळे मी इथे पाणी कमी प्रमाणात वापरलेलं आहे. मशरूम घातल्यानंतर अलगद आणि सावकाश आपल्याला मशरूम असे छान टॉस करून घ्यायचे आहेत, छान एकजीव करून घ्यायचे आहेत, म्हणजे मशरूमला पण सगळे सॉसेस आणि मसाला छान लागेल. इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि बघा आपली मशरूम चिली खाण्यासाठी तयार झालेली आहे. अतिशय चविष्ट आणि उत्कृष्ट अशी ही recipe तयार करून होते. तर ही recipe तुम्ही नक्की ट्राय करा. बघा दिसायलाच एवढी चविष्ट आणि टेम्पटिंग दिसते आणि खायलाही तेवढीच सुंदर लागते. वरून अशी छान कांद्याची पात आपण टाकायची आहे आणि त्याचा एक लुकही वेगळा येतो आणि टेस्टही वेगळी येते. बघा एकदम चविष्ट अशी recipe तयार झालेली आहे. तर श्रावण चालू झालेला आहे, तर तुम्ही ही recipe नक्की ट्राय करा आणि जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.